तुम्हाला माहिती आहे का की 2026 हे वर्ष काही साधंसुधं वर्ष नाहीये? या वर्षात 12 नाही तर तब्बल 13 महिने असणार आहेत. आज आपण याच अद्भुत खगोलशास्त्रीय आणि तितक्याच आध्यात्मिक घटनेमागचं रहस्य उलगडणार आहोत. तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की 2026च्या कॅलेंडरमध्ये हा एक जास्तीचा महिना का जोडला जातोय आणि तो येतो तरी कुठून? चला जाणून घेऊया. ह्या प्रश्नाचं उत्तर खरं तर आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी शोधलेल्या एका जबरदस्त उपायामध्ये दडलेलं आहे. त्यांनी दोन वेगवेगळ्या वैश्विक घड्याळांमध्ये, म्हणजे सूर्य आणि चंद्र यांच्या गतीमध्ये एक सुसंवाद निर्माण केला. बघा, आपली जी कालगणना आहे ना, ती मुख्यत्वे दोन पद्धतींवर चालते. एक आहे सौरवर्ष, जे 365 दिवसांचं असतं, आणि दुसरं आहे चंद्रवर्ष, जे फक्त 354 दिवसांचं असतं. आता इथेच तर खरी गंमत आहे. यामुळे काय होतं की दरवर्षी साधारणपणे 11 दिवसांचा फरक पडायला लागतो. आणि विचार करा, 3 वर्षांमध्ये हाच 11-11 दिवसांचा फरक वाढत जाऊन तब्बल 33 दिवसांचा होतो. म्हणजे काय, तर जवळजवळ एका पूर्ण महिन्याचा फरक. मग हा ताळमेळ कसा साधायचा? तर याचसाठी साधारणपणे दर 3 वर्षांनी आपल्या कॅलेंडरमध्ये एक संपूर्ण जास्तीचा महिना जोडला जातो आणि याच महिन्याला आपण म्हणतो अधिक मास. पण ऐका, अधिक मास म्हणजे फक्त कॅलेंडरचं गणित नाहीये. याच्या पलीकडे जाऊन या महिन्याला आध्यात्मिक प्रगतीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी काळ मानला जातो. याला एका खूप सोप्या आणि सुंदर उपमेने ओळखलं जातं. असं म्हणतात की हा महिना म्हणजे आपली आध्यात्मिक बॅटरी चार्ज करण्याचा काळ आहे. या काळात केलेली प्रार्थना, ध्यान आणि चांगली कामं ही ऊर्जा आपल्याला पुढची 3 वर्ष पुरते. इतकंच नाही तर आध्यात्मिकदृष्ट्या असंही मानलं जातं की या महिन्यात आपण जी काही चांगली कामं करतो त्यामुळे आपल्या शरीरातील पंचतत्वांमध्ये, म्हणजे जल, आकाश, अग्नी, वायू आणि पृथ्वी या तत्वांमध्ये एक संतुलन साधलं जातं आणि यामुळे एक आंतरिक शांती आणि सुसंवाद निर्माण होतो. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. या महिन्याला इतकं पवित्र का मानतात आणि विशेषतः भगवान विष्णूंसाठी हा महिना इतका खास का आहे? यामागे एक खूपच रोचक अशी प्राचीन कथा आहे. तर गोष्ट आहे हिरण्यकश्यपू नावाच्या एका राक्षस राजाची. त्याने इतकी कठोर तपश्चर्या केली की त्याला ब्रह्मदेवाकडून एक वरदान मिळालं आणि या वरदानामुळे तो जवळजवळ अमरच झाला होता, कारण त्याच्या मृत्यूसाठी अशा काही अटी होत्या ज्या पूर्ण करणं अशक्य होतं.
आणि मग इथेच भगवान विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला, अर्धे मानव आणि अर्धे सिंह. त्यांनी हिरण्यकश्यपूच्या प्रत्येक अटीला अगदी हुशारीने छेद दिला. संध्याकाळची वेळ निवडली, जी दिवसही नाही आणि रात्रही नाही. घराचा उंबरठा निवडला, जो आतही नाही आणि बाहेरही नाही. आणि त्याचा वध करण्यासाठी त्यांनी निवडला तोच हा 13वा महिना, म्हणजेच अधिक मास, जो त्या 12 महिन्यांपैकी नव्हता. चला तर मग आता जरा 2026च्या कॅलेंडरवर येऊया आणि बघूया की ह्या अधिक मासाच्या महत्त्वाच्या तारखा नक्की कोणत्या आहेत.
तर 2026मध्ये या तारखा नक्की लक्षात ठेवा. अधिक मास सुरू होतोय 17 मे रविवारी आणि त्याची समाप्ती होईल 15 जून सोमवारी. या काळात गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमेसारखे महत्त्वाचे दिवसही आहेत.
म्हणजे बघा, ही कॅलेंडरमधील एक साधी घटना नाहीये. हा तर खगोलशास्त्र आणि आपल्या प्राचीन श्रद्धांचा किती सुंदर मिलाप आहे. आणि हे सगळं पाहिल्यावर एक विचार मनात येतोच की जर एका कॅलेंडरमध्ये इतकं ज्ञान दडलेलं असू शकतं, तर आपल्या नकळत आणखी कोणती वैश्विक चक्रे आपल्या जीवनाला दिशा देत असतील?
आशा आहे की या माहितीमधून तुम्हाला अधिक मासाचं महत्त्व नक्कीच कळालं असेल. असेच विज्ञान, संस्कृती आणि इतिहास यांना जोडणारे आणखी रोचक विषय जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.